बीडमधील विधी महाविद्यालयाविरोधात महाविद्यालयातील जे विद्यार्थी आहेत ते आक्रमक झाले आहेत आणि महाविद्यालय आणि विद्यापीठाविरोधात थेट आता हायकोर्टाचं जे उच्च न्यायालयाचं जे खंडपीठ आहे, औरंगाबाद खंडपीठ, या ठिकाणी याचिका दाखल केली आहे. महाविद्यालय आणि विद्यापीठाच्या विरोधात याचिका दाखल करण्यात आली. नेमकं काय प्रकरण आहे, कशामुळे ही याचिका दाखल केली आहे, विद्यार्थी आहेत आपल्यासोबत, काय सांगाल, नेमकं काय प्रकार तुमच्या बाबतीत घडला आणि तुम्ही आता सध्याला काय याचिका दाखल केली आहे?
मी स्वातंत्र्य सेना रामराव आगरकर लॉ कॉलेजचा विद्यार्थी आहे. माझं 10th semester चालू आहे, BSL LLB. मी एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझ्या वडिलांना व्याजानं पैसे भरून मला इथं कॉलेजला टाकलेले. मी कॉलेज रेग्युलर करतो. माझ्या बाबतीत असं घडलं की माझी एक्झाम झाली, एक्झामचा रिझल्ट लागला 2023 ऑगस्ट महिन्यात रिझल्ट लागला. रिझल्ट लागल्यानंतर मी रिचेकिंगला एक पेपर टाकला, जेणेकरून एक मार्कानं माझा पेपर गेलेला होता. मग रिचेकिंगला पेपर टाकल्यानंतर 35 दिवसात त्यांना रिझल्ट लावा लागतो. मी 35 दिवस वाट पाहिली. मला वाटलं आज लागेल, उद्या लागेल. नंतर ना मी कॉलेजमध्ये आलो. कॉलेजमध्ये आल्यानंतर प्रिन्सिपलशी विचारपूस केली. प्रिन्सिपलनं मला उडवाउडवीचे उत्तर दिले. मी युनिव्हर्सिटीमध्ये गेलो. युनिव्हर्सिटीमध्ये आम्हाला सांगण्यात असं आलं की तुमच्या कॉलेजनं स्वातंत्र्य सेना रामराव आगरकर लॉ कॉलेजनं एक महिना तुमचा DD late भरलेला आहे. त्यांना लेखी स्वरूपात DDवर लिहून दिलेला आहे. तर नंतर ना मी कॉलेजशी संपर्क साधला, तर कॉलेजनं आम्हाला प्रत्युत्तर काहीच दिलं नाही.
नेमकं कसं लिहून दिलेलं आहे, काय आहे का आपल्याकडे त्याचा पुरावा वगैरे काय?
पुरावा कॉलेजला आज नोटीसमध्ये फाईल दिलेली आहे. आता सध्या माझ्याकडे कोर्टाची नोटीस आहे. येईन त्या 24 तारखेला त्यांना तारीख आहे, येईन ती 24 तारीख.
आता त्यामध्ये काय मेन्शन केलेलं आहे तुम्ही, काय तक्रार तुमची हायकोर्टामध्ये दाखल केलेली आहे तुम्ही?
त्यामध्ये अशी प्रेर आहे माझी, कोर्टाला विनंती आहे की बाबा यात पुरेपूर कॉलेजची चुकी आहे, पण तुम्ही 250 विद्यार्थ्यांचं नुकसान करू नका. काही शेतकऱ्यांचे पोरं आहेत, कुणी 250 प्लस विद्यार्थी आहेत, 250च नाही 250च्या वरचा आकडा आहे हा.
250 विद्यार्थी त्यामध्ये रिचेकिंग,
DDची पूर्ण रक्कम 51,800 रुपयाची आहे. हा DD नंतर रिटर्नसुद्धा पोरांना रिटर्नसुद्धा केलं नाही. इतकं निर्लज्जपणा कॉलेज वागतोय.
तुमच्या बाबतीतला काय विषय झालेला आहे, काय सांगाल सविस्तर?
विषय असा आहे की मी पण त्याच कॉलेजचा विद्यार्थी आहे, स्वातंत्र्य सेनानी रामराव आवरगावकर. एक्झाम आमची झाल्याच्या नंतर काही कालावधीने रिझल्ट लागतो. रिझल्ट लागल्याच्या नंतर एक जी रिचेकिंगची प्रोसेस असती, जे की जेणेकरून ज्यांचे काही विद्यार्थ्यांचे विषय बॅक राहिलेत, ज्यांचे कमी मार्काने विषय गेले, त्याची एक रिचेकिंग व्हावा आणि ते रिझल्ट लागावा अशी विद्यार्थ्यांची सगळ्यांची विनंती असते. त्या कारणाने ती प्रोसेस असते. त्याचे सदरील फॉर्म जे आहेत ते कॉलेजच भरतं आणि त्याची आम्हाला रितसर पावती देतं. फॉर्म भरल्याच्या नंतर जो पण जितक्या पण विद्यार्थ्यांचा जे मस्टर आहे, DD आहे, ते तयार होतो, तो कॉलेजने युनिव्हर्सिटीला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर युनिव्हर्सिटीला देणं अनिवार्य असतं एक 4 ते 5 दिवसामध्ये. परंतु मी पण तो भरला होता फॉर्म, माझा पण एक दोन विषयाचा हे होता, रिझनमुळं मी तो फॉर्म भरला होता. पण कॉलेजनी हा DD एक महिना लेट भरला, हे आम्हाला माहिती नव्हतं. आम्ही कॉलेजच्या आश्वासनावर आम्ही राहिलो की एक महिन्यानी तुमचा रिझल्ट लागन वगैरे वगैरे, पण तसं काही झालं नाही. शेवटी आम्ही युनिव्हर्सिटीला जाऊन तिथं रितसर चौकशी केली, तेव्हा आम्हाला समजलं की तुमच्या कॉलेजनी एक महिना उशिरा DD भरल्यामुळे तुमचा रिझल्ट लागू शकत नाही. आणि हे केव्हा सांगितलं, जेव्हा सगळ्या विद्यार्थ्यांचा बाकीच्या कॉलेजचा रिझल्ट लागला होता. मग आमचं असं झालं की आमचे पूर्णतः 250 प्लस विद्यार्थ्यांचे रिझल्ट अडकले, एक वर्ष वाया गेलं. काही काहींचे आमच्यासारख्यांचे LLMचं रजिस्ट्रेशन राहिलं. मी पण फायनल इयरचा आहे, माझं पण रजिस्ट्रेशन मुकलं, त्याच्यामुळं एक वर्ष मला घरी बसावं लागलं. कॉलेजच्या चुकीमुळं 250 प्लस विद्यार्थ्यांचं नुकसान झालं आहे. ह्याला जबाबदार पूर्णतः आमचे कॉलेजचे प्राचार्य आहेत वाघमारे सर म्हणून. त्यांनी उशिरा DD भरला, त्यांच्यामुळं आमचं इतकं नुकसान झालेलं आहे. काही काही शेतकऱ्यांचे विद्यार्थी असते तर त्यांनी Fees डबल भरू शकत नाहीत. काही काही लांब लांब गावाहून येतात, नगर वगैरे या या जिल्ह्यातून येतात मुलं, ते त्यांना इथं येणं शक्य नाही. काही काही मुलांनी कदरून अक्षरशः बॅकचे फॉर्म भरून एक्झाम पण दिली. पण कसं आहे, एक्झाम फॉर्म भरून एक्झाम द्यायला अडचण नाही, पण 2023चं पासआउट 2024मध्ये जात असेल तर हा रिझल्ट जो आहे तो दोन टप्प्यामध्ये डिवाईड होतो, 23 आणि 24मध्ये. याने काय होतं, रँक एकदम खाली येऊन जाते आमची. जिथे की 2023ला पासआउट आमचं होणार होतं ते 2024मध्ये जातं, त्याने रँक खाली येऊन जाते. आणि युनिव्हर्सिटीने DD ह्यांना 51,800 रुपयांचा DD हा रिटर्न पाठवला होता. अद्यापही मुलांना पैसे वाटप झालेले नाहीत त्या DDचे. मग हे कॉलेजने ह्या DDचं काय केलं अद्यापही अजून कुणाला माहिती नाही. सदरील घटनाचा पूर्णतः आढावा घेत मी स्वतः हायकोर्ट औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे मी एक रितसर रिट फाईल केली आहे, कंप्लेंट फाईल केली आहे. येत्या 24 तारखेला ते म्हणण्याला मॅटर लागलेला आहे. आज कालच्या दिवशी मी एक नोटीस कॉलेजला देऊन आलो, त्यांचा सही शिक्का घेतला वाघमारे सरांचा आणि त्यांना सांगितलं की मी माझं रितसर काम केलं आहे. आता जे पण होईन ते कायद्याने होईन आणि जे कोर्टाचा आदेश असेल ते आमचा फायनल आदेश असेल.
खरं खरं पाहिलं तर ज्या महाविद्यालयामधून कायद्याचं शिक्षण घेताय तुम्ही, त्याच महाविद्यालयाला कुठंतरी कायद्याचा धडा देण्याची वेळ तुमच्यावर आलेली आहे, कारण की तुम्हाला पासआउट होण्यापूर्वीच या ठिकाणी कॉलेजच्या विरोधात जाण्याची वेळ आली. कसं पाहतोस याकडं?
अर्थातच सर, असं तर कुणालाच झालं नाही पाहिजे. कोणत्याच विद्यार्थ्याला त्याच्या कॉलेजविरुद्ध असं जर काय करता येत असेल तर हा निंदनीय प्रकार आहे. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विधी महाविद्यालय, जे की लॉ कॉलेज, जिथून सगळे मुलं लॉ शिकतात आणि पुढचे भवितव्यासाठी वकील बनतात, यांच्यासाठी तर खूप निंदनीय बाब आहे ते कॉलेजची की त्यांनी इतकं मोठं घोळ करून बसलेले आहेत म्हणून.
250 विद्यार्थ्यांचं एक वर्ष वाया गेले म्हणायचं.
हो, 250 प्लस आहेत, 250 प्लस आहेत. काही काहींनी तर कंटाळून एक्झाम देऊन टाकली.
मागणी काय राहील आता?
मागणी अशीच आहे की प्रशासनाने लवकरात लवकर आमचा प्रश्न सोडवावा आणि आमचा रिझल्ट निकाली लावावा. ह्याला जे जे पण जिम्मेदार असेल त्यांना ते त्यांची कारवाई करून आमचा रिझल्ट डिक्लेअर डायरेक्ट करून द्यावा, कारण आम्ही एक्झाम दिलेली आहे, आम्ही रितसर सगळ्या पुराव्यासोबत मॅटर दिलेला आहे संभाजीनगरला.
आपण पाहताय हे जे विद्यार्थी आहेत ते बीड शहरातील विधी महाविद्यालय म्हणजे स्वातंत्र्य सेनानी रामराव आवरगावकर या विधी महाविद्यालयाचे हे विद्यार्थी आहेत आणि जो गलथान कारभार आहे तो कॉलेजचा आहे आणि कॉलेजचा गलथान कारभार हा विद्यार्थ्यांच्या.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.